जी दुकानं आहेत ती बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. शहरातील सर्व कत्तलखानेही बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर महानगरपालिकांच्या या निर्णयाला विरोध केला जातोय. कल्याण डोंबिवली, नागपूर आणि मालेगावमध्ये तिन्ही ठिकाणी आता महानगरपालिकांच्या वतीने परिपत्रक काढण्यात आलंय. या पत्रकाच्या माध्यमातून 15 ऑगस्टच्या दिवशी चिकन मटनची दुकानं जी ती बंद राहतील असं सक्तीनं सांगण्यात आल्याचं कळतंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निर्णयानंतर तिथल्या खाटीक समाजाच्या वतीने मोठा विरोध करण्यात आलेला होता आणि आता नागपूरमध्ये देखील अशाच पद्धतीचं पत्रक जे ते काढण्यात आलेलं आहे आणि चिकन मटनचे दुकानं जी ती 15 ऑगस्टच्या दिवशी बंद राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसं पत्रक त्यांनी काढलं. मालेगावमध्ये देखील हाच निर्णय जो आहे तो पत्रकाद्वारे घोषित करण्यात आला आहे.
जी नॉनव्हेज आहे त्याचं बंदी आणली होती, आता नाशिक आणि मालेगावमध्ये देखील आणली.
आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात 15 ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेला नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतो की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाही आहे. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाही आहे, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी? आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय?
त्यामुळे जबरदस्ती वाद वाढवण्याचे प्रयत्न करतायत. हे सरकार सर्व आघाड्यांवरती फसलेलं आहे, फेल झालेलं आहे. आजची बातमी, आमदारांना मागच्या 9 महिन्यात रुपया देखील मिळालेला नाही आपल्या मतदारसंघात विकास कामं करण्यासाठी. या सगळ्यावरनं लक्ष उडवायचं असेल तर काय करायचं? हिंदू मुसलमान, हिंदी मराठी, ओबीसी मराठा आणि आता नॉन व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आता मी चाललो आहे सोलापूरला, रस्त्यावरती मी हॉटेल बघतोय, सगळीकडे पाटी काय आहे, इथे मटण भाकरी मिळेल. आणि आपल्या संस्कृतीचा तो भाग आहे, अविभाज्य घटक आहे. आपली खाद्य संस्कृती त्याच्यातनं पुढे गेली आहे. आपल्या DNA मध्ये नॉन व्हेजिटेरियन मांसाहार खाणं हे आपल्या स्ट्रक्चरमध्ये, आपलं जे बायोलॉजिकल स्ट्रक्चर आहे, आपल्या दातांची जी रचना आहे तीच मुळात हे खुणवत असं दाखवतं की आपले सुळे हे मांसाहारासाठी देवाने म्हणजे आपल्या शरीरामध्ये निर्माण झाले आहेत. आता आपण म्हणजे गाईचे दात येतील आता काही दिवसांनी आपल्याला, नुसतं चर्वाचरण करत बसा, गवत पालेभाज्या असं काहीतरी खात बसा.
महानगरपालिका त्याचं ऑर्डर काढत आलेली आहे आणि त्याच परंपरेने यावर्षी पण BMC यांचे मार्फत ते ऑर्डर काढण्यात आलेली आहे आणि ते आपण निर्गमित पण केलेलं आहे.
पण अनेकांचं असं मत आहे की बाहेरच्या नगरपालिकेमध्ये हा नियम लागू नाही, BMC ऍक्ट मध्ये सुद्धा हा नियम लागू नाही, फक्त कल्याण डोंबिवलीतच आहे. यावर आपलं काय म्हणणं आहे?
बाहेरच्या महानगरपालिकेचं मला काही माहिती नाही, पण काही जे निवेदन आले त्याला बघून जर काही दुसरं काही असेल तर ते पण बघता येईल.
हा ठराव 1988 ला घेतला होता असं एक पत्रक आहे, त्यापासून हा नियम लागू झालेला आहे, तर याबद्दल आपल्याला काय सांगाल?
शासन परिपत्रक असं आहे की स्थानिक पातळीवर आपल्याला गरज असली तर त्याचा निर्णय घेता येईल, म्हणून काही वर्षापासून असे महानगरपालिका घेत आलेली आहे निर्णय. जवळजवळ मी जे पाहिलं तर 15 वर्षापासून आपण असं दरवर्षी हे करत आलो, तर फार काही नवीन आपण यावर्षी केलं असं नाही आहे आणि त्याच धर्तीवर यावर्षी पण आमच्या उपायुक्तांनी तसा निर्णय काढला.
आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे इथे चालू आहे. त्याचप्रमाणे आयुक्तांनी सांगितलं आहे की हा जो मटण विक्रेत्यांचा निर्णय हा गेल्या 15 वर्षापासून चालू आहे. कॅमेरामॅन शुभम सह प्रदीप बंडगे, न्यूज 18 लोकमत.
आपल्याला फक्त कल्याण डोंबिवलीमध्ये जे आपलं महापौरला तिथे फक्त बंद ठेवायला सांगितले, बाकी ठिकाणामध्ये सगळं चालू आहे.
बाकी चालू आहे का?
बाकी सगळं चालू आहे. आपल्या इथे कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्या या वॉर्डमध्ये सगळं बंद आहे.
मग तुम्ही बंद ठेवणार आहात का?
हा, बंद ठेवणार आहे.
पण हा नियम तुम्हाला योग्य वाटतो का?
ते आपल्याला ते आहे कारवाई करतात, ते आपलं बंद ठेवायलाच लागेल. बाकी ठिकाणामध्ये सगळं चालू आहे, मुंबई साईडला पण चालू.